महिनाभराचा कडक उपवासानंतर आज मुस्लिम बांधवांचा सर्वात मोठा सण असलेला ईद उल फित्र अर्थात रमजान ईद राहुरी शहर व तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. राहुरी शहरातील ईदगाह मैदानावर सुमारे 10,000 मुस्लिम बांधवांनी मुफ्ती मुजम्मिल साहब यांच्या नेतृत्वाखाली सामूहिक नमाज पठण केले. गेल्या एक महिन्यापासून मुस्लिम बांधवांचे निर्जल असे कडक उपवास सुरू होते. या रमजान महिन्यादरम्यान पहाटे सूर्योदयापूर्वी उपवासाला सुरुवात करून सायंकाळी उपवास सोडण्यात येतो. 30 दिवसानंतर सुरू असलेल्या या उपवासाची काल सायंकाळी चंद्रदर्शन झाल्यानंतर समाप्ती होऊन रमजान ईद साजरी करण्यात आली. भारतात सुख शांती राहून शांतता नांदावी, सर्वत्र बंधुभाव निर्माण व्हावा, भरपूर पाऊस पडावा, देशात समृद्धी निर्माण व्हावी, सर्वांवर अल्लाची कृपा व्हावी अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली. मुफ्ती मुजम्मिल साहब, मुफ्ती अफजल साहब, मौलाना असलम साहब, मौलाना कमर साहब आदींच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी सकाळी राहुरी शहरातील ईदगाह मैदानावर नमाज पठण करण्यात आले. नमाज पठणापूर्वी या ठिकाणी उपस्थित असलेल्या गोरगरीब व गरजू लोकांना जकात अदा करण्यात आली. यावेळी माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र वाडेकर, अरुण ठोकळे, सूर्यकांत भुजाडे, पांडू उदावंत, अरुण साळवे, बाळासाहेब उंडे, संजय साळवे, अरुण ठोकळे, तहसीलदार पाटील, उत्तम साळवे, गोटीराम जाधव आदींनी ईदगाह मैदानावर उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या.
आज रमजान ईदचा सण मोठ्या उत्साहात सगळीकडे साजरा होतोय. राहुरी शहरात देखील दरवर्षीप्रमाणे आमचे मुस्लिम बांधव एक महिन्याचा त्यांचा रोजाचे सर्वांनी बऱ्याच जणांनी उपवास धरले होते आणि आज मोठ्या उत्साहामध्ये हा ईदचा पवित्र सण ते साजरा करतायत. मी सर्वांना या निमित्तानं ईदच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
आज मुस्लिम समाजाच्या निमित्त ईदच्या निमित्तानं या ठिकाणी नमाज अदा करण्यासाठी जमलेले सर्व मुस्लिम बांधव, अत्यंत आनंदाचा क्षण आज या समाजाच्या दृष्टीने आहे आणि अत्यंत आनंदाचा आणि सुखकारक या ठिकाणी वातावरण आहे. माझ्या वतीनं आणि तनपुरे परिवाराच्या वतीने मी सर्वांना आज या ठिकाणी ईदच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
तसेच विकास मंडळाचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे, माजी खासदार प्रसाद तनपुरे, युवा नेते भैयासाहेब शेळके, RPI तालुका अध्यक्ष विलास साळवे, पत्रकार मनोज साळवे, राजेंद्र दुधाडे तसेच शहरातील यारी ग्रुपच्या वतीने मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी राजवाडा येथील जयभीम मित्रमंडळाच्या वतीने मुस्लिम बांधवांना सरबतचे वाटप करण्यात आले. राहुरी तालुक्यातील अनेक गावात नमाज पठण करून रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात आली.
पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्रतिनिधी मीनाश पटेकर, राहुरी.